नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. पुन्हा एकदा SUDESHKATE YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी चाललो आहे गावी, कार्यक्रम आहे शाळेमध्ये. तर मी आता ट्रेन पकडली आहे. आता अंधेरीला उतरणार थोड्या वेळात. तर इथून ट्रॅव्हलिंगचं थोडं दाखवणार, तिथून मग आपल्या शाळेचं कार्यक्रमचं दाखवणार, नंतर मग गावचं दाखवणार. सकाळचे वाजले 5, गर्दी नसते पण सकाळचं. आता अंधेरीला उतरले, आता वाजले 5:30. अंधेरी. आता आम्ही आलो आहोत कोलाडला. इंदापूरला एक 10 ते 15 मिनिटात पोचू. <laughs> झालं बस, आता 10 मिनिटात आम्ही आमच्या गावी पोचू, पिटसई हायस्कूलला. तिथून आमचं गाव आहे 1-2 किलोमीटर, रटारवाडी, तळा, तालुका रायगड. थोड्या वेळानं आम्ही ते कार्यक्रमचं दाखवू. आत्ता आलो आम्ही इंदापूर. इंदापूरनं हा टर्निंग तलेला जायला रोड, राईट मारून टर्न तला. आमच्या इकडे तल्याला जायला रोड तलगड. इथून 10 मिनिटे लागतात, 15 किलोमीटर आहे. तला रोड क्रॉसिंग केलेलं आहे. आता आता आम्ही जातो आहोत पिटसई हायस्कूल. हायस्कूलमध्ये कार्यक्रम आहे, तिकडे आता जाऊन कार्यक्रम आम्ही दाखवू. तर इथून 2 किलोमीटर शाळेतलं दाखवतो. आमचं आता स्कूल हां घ्या चालेल. स्कूलमध्ये एंट्री झालेली आहे. हे आमचं आहे स्कूल. पुन्हा एकदा आम्ही स्कूलमध्ये आलो 15 दिवसांनी. <laughs> दादा आले, गुरुजी बाबा. ते आता आम्ही आलेलो आहोत. आता थोड्यालाच कार्यक्रम सुरू होईल. दादा, ताई आले, गुरुजी बाबा आणि आमचे मुख्याध्यापक आहे. ही शाळा परत पुन्हा एकदा शाळेमध्ये आम्ही आलो आहोत. आता कार्यक्रम थोड्या वेळात दाखवू. आलेलो आहोत. एक 15 दिवसापूर्वीच कार्यक्रम झाला आणि आता पुन्हा एकदा शाळेत भेट दिलेली आहे. ऑफिस स्टाफमध्ये आलेलो होतो आम्ही. आपले आहेत सर्व सर, पदाधिकारी सर्व.
यानंतर संस्थेचे सदस्य पवार साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक, माझे सहकारी, या सर्वांचं सर्वात प्रथम या संस्थेच्या आज आपण म्हणतो की घार हिंडते आकाशी, चित्त तिचे बाळापाशी. आज गेल्या 1995 साली आपल्या या विद्यालयाची विद्यार्थिनी रंजना या आज पुन्हा आपल्या विद्यालयामध्ये एका ओढीनं आपल्या विद्यालयामध्ये आलेले आहेत की ज्या आज आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या दुर्गम भागातील गरजू विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण मिळावं, संगणकाच्या माध्यमातून शिक्षण मिळावं, त्यांच्याही भावी पिढीसाठी संगणकाचा उपयोग व्हावा, त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची सर्व माहिती मिळावी, त्यांचं जीवन आदर्श व्हावं, या दृष्टीनं या विद्यालयासाठी संगणक आणि लॅपटॉप याची भेट देण्यासाठी खास इथे आलेले आहेत. मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष साहेब यांना विनंती करेन की त्यांनी उपस्थित पाहुण्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करते.
नाही, त्यांना आहे, यांना
सर इकडे बघा.
रंजना मॅडम यांचा सत्कार सौरेडी मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती करते.
मॅडम.
उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा पुनश्च एकदा धन्यवाद देते की एवढ्या मुंबईतून लांबून खास या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात. त्याबरोबर त्यांच्या मिस्टरांचं सुद्धा धन्यवाद, कारण शेवटी पती पत्नीला जर एकामेकाची साथ असेल तरच पत्नीचं मानस पूर्ण होतं, पतीनं साथ दिली तरच होतं. कारण जरी मानस तिचं असलं तरी त्याला मान्यता देण्याचं काम तिच्या मिस्टरांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या संस्थेच्या वतीनं मी पुन्हा एकदा खरोखर धन्यवाद त्यांचे मानते. आणि आमचा लाडका सुदेश तर आहेच, आमच्या सध्या माजी विद्यार्थ्यांकडून आम्हा शाळेला भरपूर काही ना काही ते सतत प्राप्त होतच आहे आणि याची जाणीव आमच्या सर्व विद्यार्थ्यांना असेलच. आमचे विद्यार्थी, या शाळेचे विद्यार्थी चांगले गुण मिळवून तुम्ही दिलेल्या या शिदोरीचा निश्चित उपयोग करतील, याचा उपयोग करतील अशी मी ग्वाही देते आणि आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया असं मी आपणास विनंती करते. धन्यवाद.
आज शनिवार आणि आपल्या या विद्यालयात आपल्या विद्यालयाचीच एक विद्यार्थिनी की जे 1995 साली इथं राहिली होती, त्या कार्यक्रमामध्ये त्या व्यासपीठावर असलेले सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांनी आपल्या या विद्यालयाला भेट दिलेली आहे, त्या आज 1995ची बॅच आणि त्या बॅचला 24 विद्यार्थी होते आणि त्यामध्ये 21 मुलं आणि 3 मुली होत्या. त्यामध्ये रंजन एक होती, कल्पना नागे ती आता ती इथं आहे ती, आणि आशा साळवी या अशा 3 विद्यार्थिनी फक्त या ठिकाणी होत्या. म्हणजे 21 आणि 24. मग त्यानंतरचा पहिला त्यानंतर निकाल पण पहिला 74 लागला होता, नंतर मला वाटतं 95% आसपास आपला निकाल त्यावेळेस लागला होता त्यावेळेस. तर त्या बॅचचे विद्यार्थी होते. सुदेश ज्यावेळेस आला त्यावेळेस त्यांनी कल्पना त्यांनी ग्रुपमधून केली होती. त्यांनी बोलले की आपल्या विद्यालयाला कॉम्प्युटर किंवा एक लॅपटॉपचा मी प्रयत्न करतोय आणि केशव सुर्वे यांच्याशी त्यांचा संपर्क झाला आणि त्याने संगणक देण्याचा प्रयत्न केला आणि परत त्यांनी सांगितले की आम्ही लॅपटॉप पण देणार आहे. म्हणजे दुग्ध शर्करा योग की संगणक पण आपल्याला मिळाला आणि लॅपटॉप सुद्धा आपल्याला या विद्यालयाला मिळाला. आणि या विद्यालय हे कॉम्प्युटरच आहे आपले लॅब, कोणी या विद्यार्थ्याला इथं डिजिटलच्या माध्यमातून करू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी आलात आणि विशेष म्हणजे रंजना या ठिकाणी आली आणि त्याला तुम्ही साथ दिली, तर त्या तुमचं या ठिकाणी मी धन्यवाद मानतो. आणि पुढील जे दिलेलं आहे ती भेटवस्तू आहे, त्यामुळे तुम्ही 2 मिनिटं उभं राहून 2 मिनिटं फक्त बोला.
तुम्ही बोला ना.
2 मिनिटं फक्त बोल.
2 मिनिटं काय मला काय इच्छा कशाबद्दल तुम्हाला?
नाही.
गुरुजी तुम्हीच बोला.
होलसेल कॉम्प्युटर उद्योगपती आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व बँकांना लॅपटॉप वगैरे कॉम्प्युटर पुरवण्याचं काम ते करतात पूर्ण भारतामध्ये.
पूर्ण भारतात, पूर्ण भारतात बँकांना ते आपल्या जवळ असून पण आपल्याला माहिती नाही. आपण वैयक्तिक प्रत्येक इकडे तिकडे प्रत्येकाच्या घरात लॅपटॉप आहे.
आणि हे होलसेल काम सुदेशने केलेलं आहे.
आपल्या शाळेमध्ये हजर असणाऱ्या आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थिनी सौ रंजना केशव सुर्वे, आपल्या शाळेचे सन्माननीय सदस्य आणि पदाधिकारी मंगल गुरुजी यांच्या त्या सुकन्या आहेत. आणि मी नेहमी म्हणतो, घार फिरते आकाशी परी नजर पिल्लापाशी. त्या शाळेतून शिकून गेल्यानंतर पुन्हा जसं मुलं मुंबईत जरी गेली तरी आपल्या आईवडिलांना विसरत नाही, त्याचप्रमाणे ही माझी विद्यार्थिनी उमर गुरुजींची मुलगी या शाळेची सुद्धा मुलगीच, तर त्यांनी या शाळेकडे पुन्हा जसं आईवडिलांकडे मुलं लक्ष टाकतात तसं शाळेकडे लक्ष टाकून त्या मुंबईमध्ये गेल्या. त्यांचे मिस्टर केशव सुर्वे हे सुद्धा मुंबईमध्ये उद्योगपती म्हणून व्यवसाय करतात आणि त्यांनी एवढ्या मोठ्या व्यवसाय करत असताना संपूर्ण भारत देशामध्ये ज्या बँका आहेत त्या बँकेना ते हे कॉम्प्युटरचं म्हणजे वाटप करतात, पुरवणी करतात. माझी विद्यार्थिनी म्हणून त्यांना आठवण झाली की आपण फायदा होईल असं त्यांनी मनोमन विचार करून या वस्तू त्या आपल्या शाळेला दिल्यात. खरोखर त्यांचं संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं आभार मानू तेवढे कमी आहेत. मी ईश्वराला प्रार्थना करेन की श्री केशव सुर्वे आणि त्यांच्या पत्नी सौ रंजना यांना त्यांच्या उद्योगामध्ये भरभराटी देवो आणि त्यांना सगळ्या गोष्टीमध्ये जिथं पाऊल टाकतील तिथं ईश्वर त्यांच्या सोबत राहो, अशीच समाजसेवा तुमच्या हातून घडो असं मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि आपण इतक्या वर्षानंतर सुद्धा त्या शाळेची आठवण ठेवून माझी विद्यार्थी म्हणून आज पुन्हा त्या शाळेची ओढ आपल्याला लागली आणि आपण या शाळेमध्ये आलात, या वस्तू शाळेला दिलात, त्याबद्दल मी शाळेच्या संस्थेच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो आणि अशीच आपल्या हातून समाजसेवा घडत राहो असं पुन्हा एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. आपण मुंबईतून आलात वेळात वेळ काढून, कारण इतका मोठा व्याप आपल्या पाठीशी असताना आपण मुंबईतून एवढ्या लांब 150 किलोमीटर स्वतःची गाडी घेऊन या शाळेला वस्तू देण्याकरता आलात.
आणि आपल्याबरोबर आमचा काते शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतो. खरोखर शाळेवर त्यांचं सुद्धा म्हणजे खूप प्रेम आहे. मागच्या वेळी माझी विद्यार्थ्यांची 600-700 बॅच सुद्धा ते इथं आले. त्यांनी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना पेन, परीक्षेसाठी लागणारे पॅड अशा नेहमीच ते ती बॅच या शाळेला मदत करत असते. पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आपण शाळेला वस्तू दिल्याबद्दल आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाईल.
हे कॉम्प्युटर वाटपचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या हस्ते झालेला आहे. उपस्थित मान्यवर सर्व सर मॅडम यांच्या उपस्थित झालेले आहे. आमचे गावचे उद्योगपती श्री केशव सुर्वे साहेब आणि ताईसाहेब, मनोज गुरुजी अध्यक्ष साहेब, वाजे साहेब, रेडीजी सर सर्वांच्या उपस्थित असा उत्तम प्रकारे कार्यक्रम झाला आहे. आता निघायची तयारी, आता पुढचं गावचं दाखवतो नंतर.
दिसते सगळ्याला.
चला, कार्यक्रम शाळेमध्ये झालेला आहे. आता आम्ही आमच्या गावी जात आहोत. हे आमचं गाव राटारवाडी, हनुमाननगर. इथे आमचं हे स्टार्ट, आतमध्ये एंट्री करायचं रोड. आता ते इकडे आम्ही गाव दाखवतो. हे आमचे गाव राटारवाडी,
हो, मला सांगितलं फोन करून खास.
आमचा बस स्टॉप.